श्री गुरुदेवदत्त देवपूजेतील या चुकामुळे घरात बरकत येत नाही देवघरात वास करत नाहीत पूजा करताना अनेकदा लोक फक्त धूप जाळतात पण हे चुकीचे आहे तुमच्या मंदिरात किंवा पूजा घरामध्ये कधीही मी पुष्कळ उपासना करतो पण त्याचे पूर्ण फळ मला मिळत नाही असे अनेकांना तुम्ही म्हणताना ऐकले असेल या व्हिडिओमध्ये आम्ही याबद्दल माहिती सांगणार आहोत आम्ही तुम्हाला सांगणार आहोत की प्रत्यक्षात काही लोक पूजेदरम्यान अनेक चुका करतात त्यामुळे त्यांना पूजेचे फळ मिळत नाही आणि त्यांची पूजाही सफल होत नाही अपूर्ण राहते अशा परिस्थितीत चुकीच्या पद्धती आणि नियमांची पूजा केल्यास त्यांचे विपरीत परिणाम होऊ शकतात घर आणि मंदिरात पूजा करण्याची योग्य पद्धत कोणती हे आज पाहूया पण त्याआधी तुम्हालाही लक्ष्मीची कृपा हवी असेल तर हा व्हिडिओ लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये जय लक्ष्मी माता लिहा कोणत्याही देवता किंवा देवाची पूजा करण्यापूर्वी स्नान केले जाते अंघोळ झाल्यावर शांत मनाने देवासमोरच्या आसनावर बसावे उभे राहून कधीही पूजा करू नये आणि रिका रिकाम्या जमिनीवर बसून पूजा करू नये काही लोक पूजा करताना जमिनीवरच बसतात जे पूर्णपणे चुकीचे आहे ज्या प्रकारे तुम्ही देवाला बसायला जागा दिली आहे तसाच तुम्ही स्वतः देखील आसनावर बसा शास्त्रातील घो गो, घोंगडी आणि रजही असच पूजेसाठी शुभ मानले जाते पूजास्थानी घराच्या मजल्यापासून थोडे वर असावे कारण देव अतुलनीय आणि आपल्यापेक्षा तो सर्वश्रेष्ठ आहे म्हणूनच तुम्ही तुमच्या स्तरावर त्याची पूजा करू नका पूजेसाठी देवाची प्रतिष्ठाना पादुकावर किंवा फरशीपेक्षा उंच ठिकाणी केली जाते देवघरी उंच ठिकाणी स्थापित करा तसेच घराची पूजा करा याशिवाय पूजा घरात देवाचे फोटो देवी देवतांच्या मूर्ती कधीही भिंतीजवळ ठेवू नयेत पूजा करते वेळेस तुमचे तोंड उत्तर किंवा पूर्वेकडे असावे घरी किंवा कोणत्याही मंदिरात पूजा पूर्ण केल्यानंतर देवाची प्रार्थना करा तुमच्या चुकीबद्दल तुम्ही त्यांची माफी मागितली पाहिजे याद्वारे तुम्ही कळत नकळत किंवा जाणून बुजून तुमच्याकडून झालेल्या चुकीची माफी मागा देव चुका माफ करतो आणि आशीर्वाद देतो पूजेची खोली नेहमी घरच्या उत्तर पूर्व कोपऱ्यात असावी घरात कोणत्याही एका देवतेच्या एकापेक्षा जास्त मूर्ती असू नयेत घरातील कोणत्याही देवांची मूर्ती नऊ इंच किंवा बावीस सेंटीमीटर पेक्षा लहान असणे आवश्यक आहे यापेक्षा मोठी मूर्ती घरात ठेवणे शुभ मानली जात नाही मंदिरात मोठी मूर्ती ठेवावी तुमच्या बेडरूममध्ये कधीही पूजा घर बसून नका आणि रात्रीच्या वेळी तुमची पूजा खोली पडद्याने झाकून ठेवा आणि शंख घंटा प्रसाद या पूजेच्या खोलीत वापरल्या जाणाऱ्या सर्व वस्तू ठेवा शंख घंटा प्रसादासारखी भांडी दीपक शिवलिंग आणि भगवान शालिग्रामच्या वर स्वच्छ वस्त्रे ठेवावी असे न केल्यास दररोज पूजा करून हे योग्य फळ मिळणार मिळणार नाही सूर्यास्तानंतर रात्री कोठेही घरात किंवा मंदिरात गेल्या शास्त्रात उल्लेख आहे की पूजा करताना यावेळी शंख वा घंटा वाजवू नये असे मानले जाते की सूर्यास्तानंतर देवी देवता झोपी जातात आणि अशा स्थितीत त्यांना जागे करणे योग्य मानले जात नाही म्हणूनच नेहमी लक्षात ठेवा की सूर्यास्तानंतर घंटा आणि शंख वाजू नये पुष्कळदा लोक पूजा करताना फक्त धूप जाळतात पण हे चुकीचे ला आहे देवांची पूजा करण्यापूर्वी दिवा लावणे अनिवार्य मानले जाते असे मानले जाते की दिवा परमेश्वराचे प्रति करतो आणि दिलेला प्रसाद अगरबत्ती आणि इतर कामना आपले भक्तिभाव साक्षीदार असतो पूजा करण्यापूर्वी दिवा लावावा नाही तर तुमची प्रार्थना कधीच पोहोचत नाही आजकाल बहुतेक घरामध्ये अगरबत्ती वापरली जाते परंतु कोणत्याही वेळी पूजा करताना अगरबत्तीचा वापर करू नये कारण अगरबत्तीमध्ये बांबूची काड्या वापरल्या जातात परंतु हिंदू धर्मग्रंथामध्ये पूजेत बांबूचा वापर निषिद्ध मानला जातो त्यामुळे पूजेत नेहमी दिव्याचा वापर करावा तुमच्या मंदिरात किंवा पूजागृहात कधीही नग्न मूर्ती ठेवू नका देवासाठी कपडे शिवणे आजकाल देवी देवतांचे कपडेही बाजारात मिळतात तुम्हाला हवे असल्यास तुम्ही हे बाजारातून विकत घेऊ शकता नेहमी देव देवतेच्या आवडीनुसार किंवा त्यांची शुभता लक्षात ठेवून कपडे घालावेत सूर्य गणेश दुर्गा शिव आणि विष्णू यांना पंचदेव म्हणतात त्यांची सर्व कार कार्यात पूजा अनिवार्यपणे केली जाते रोज पूजा करताना या पाच देवांचे ध्यान केले पाहिजे यामुळे देवी लक्ष्मीचा आशीर्वाद आणि समृद्धी प्राप्त होते तुम्ही कोणत्या देवतेची पूजा करत आहात हे महत्त्वाचे नाही पण सर्वप्रथम श्री गणेशाची पूजा कोणत्याही हवनात किंवा कोणत्याही वेळी केली जाते कोणत्याही शुभ कार्याच्या सुरुवातीला श्री गणेशाला नमस्कार करावा असे म्हटले जाते की श्री गणेशाची पूजा केल्याशिवाय कोणतेही फल प्राप्त होत नाही डोके झाकल्याशिवाय पूजा करू नये असे मानले जाते की डोके न झाकता पूजा केल्याने त्याचे पूर्ण फळ मिळत नाही पूजेदरम्यान डोके झाकणे देवाप्राप्ती श्रद्धा दर्शवते उपासनेच्या वेळी डोके झाकण्याची धार्मिक प्रथा आहे पूजेच्या वेळी डोके झाकल्याने पूजेचे पूर्ण फळ मिळते असे मानले केल्याने देवाबद्दलची श्रद्धा दिसून येते पूजेच्या वेळी डोके झाकण्यामागे धार्मिक कारणाबरोबरच शास्त शास्त्रीय कारणे देण्यात आली आहेत म्हणूनच स्त्री असो किंवा पुरुष यांनी डोके झाकले पाहिजे एका हाताने नमस्कार करू नका नेहमी पूर्णपणे झुकून नतमस्तक होऊन दोन्ही हात जोडून नमस्कार करावा जेव्हा तुम्ही मंदिरात पूजा करण्यासाठी जाल मंदिरात मिळ मिळणारा प्रसाद मंदिरातच खावा त्या प्रसादाचा थोडासा भाग जरी उरलेला भाग घरी नेण्यासाठी ठेवला तरी चालतो ते तुमच्या देवाप्रती असलेल्या भक्तीचे प्रतीक आहे देवळात गेल्यावर एकदा घंटा वाजलीच वाजवलीच पाहिजे असे मानले जाते की घंटा वाजवल्याने तुमचा संदेश थेट देवापर्यंत पोहोचतो घरात पूजा केल्यानंतर शंख घंटा वाजवावी शंख फुक फुंकून घरी पूजा केल्या केल्यावर थेट देवापर्यंत पोहोचते आणि यामुळे घरात सकारात्मक ऊर्जा निर्माण होते नेहमी लक्षात ठेवा की एक दिव्याने दुसरा दिवा लावू नये शास्त्रानुसार जो व्यक्ती एक दिव्यावरून दुसरा दिवा लावतो तो